हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. तर नवीन वर्ष म्हटलं की आपण सेलिब्रेशन तर करतोच, कारण की थोडंसं जुन्या वर्षातल्या काही वाईट घडामोडी असतात किंवा आपल्यात काही थोडंसं वाईट काही घडलेलं असतं, तर ते विसरण्यासाठी आपण नवीन वर्षाचं स्वागत हे आनंदाने आणि उत्साहाने करतो. तर प्रत्येकजणच हे नवीन वर्ष आनंदाने, उत्साहाने आणि ज्याच्या त्याच्या परीने जसं तसं होईल ते सेलिब्रेशन करतात. तर आज आम्ही हॉटेलला आलेलो आहोत जेवायला. प्रत्येकजण करतात. आता सोशल मीडिया हे असं एक प्लॅटफॉर्म आहे, आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीचं व्यसन लागलं तर तसंच हे आहे. आपण याच्यातून बाहेर निघायचं म्हटलं तर निघता येत नाही. एखाद्या वेळी आपण सोशल मीडिया जॉईन झालो तर खरंच त्यातून बाहेर निघणं किंवा बाहेर पडणं हे खूप अशक्य आहे. तसं माझ्या बाबतीत झालेलं आहे. तर आता हे सोशल मीडिया असं झालं आहे की काहीही झालं तरी व्हिडिओ आणि फोटो हे येणारच, कारण की ते एक व्यसन लागलेलं आहे. प्रत्येक गोष्ट प्रत्येकजण पडद्याच्या पाठीमागे सेलिब्रेशन करतात किंवा असं सोशल मीडियावर टाकत नाहीत. तर आमचं असं झालेलं आहे की आता आम्ही ही प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतो, कारण की आपली फॅमिली आहे हे आम्हाला माहिती आहे आणि आपल्याला सगळे चांगलाच रिस्पॉन्स करतात. पण काही लोकं अशी पण आहेत की काय मस्त एन्जॉय करतात, काय आयुष करतात, चेन करतात असं बोलतात. तर प्रत्येकजण ही गोष्ट करतं, कोणी चोरून ठेवतं आणि कोणाचं ते उघडकीस येतं. असो, या परत गोष्टी काढायच्या नाहीत. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे. हे असे एक खूप छान एक ओळ आहे की त्यामध्ये आपल्याला भरपूर काही घेता येतं. तर तसंच आपल्या जुन्या काही ज्या आठवणी आहेत किंवा आपल्यासोबत जे काही वाईट घडलेलं आहे त्याला पूर्णपणे बंद करून नव्याने या दोन हजार चोवीसचं स्वागत करायचं आहे. आणि आपल्याला जेवढं चांगलं होता येईल किंवा जेवढं आपल्याला चांगले प्रयत्न करता येतील आपलं आयुष्य चांगलं जगण्यासाठी, तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तर चला, सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही कन्हई ह्या हॉटेलला आलेलो आहोत. माझ्या मैत्रिणींनी हे हॉटेल आम्हाला सांगितलं की खूप छान इथे सर्व्हिस पण भेटते आणि खायला पण चांगलं असतं. तर आम्ही प्रथमच या हॉटेलला व्हिजिट केलेली आहे. हॉटेलमध्ये आलोत आणि पाहिलं तर हॉटेलमध्ये कोणीही नव्हतं, फक्त आम्हीच, आमचं कुटुंब असेल. तर त्यावरून असं वाटलं की बहुतेक हॉटेल चांगलं नाही आहे असं माझ्या मनामध्ये वाटत होतं. पण माझे मिस्टर बोलले की आपण थोडं लवकर आलेलो आहोत आणि हॉटेलमध्ये सहसा आठच्या नंतरच सगळे येतात, कारण की सगळ्यांना जॉब वगैरे असतात, त्यामुळे थोडंसं लेट येतात. तर खरंच तसं झालं. आम्ही जाऊन चेअरवर बसलोत आणि आमची ऑर्डर दिली तर लगेच सहा सात कपल लगेच जेवायला आलेले होते.
तर हे बरोबर आहे की आठच्या नंतरच सगळे जेवायला येतात, पण मला असं वाटत होतं की बहुतेक हॉटेल चांगलं नाही आहे आणि कोणच कसं दिसत नाही आहे, तर ती माझं चूक होतं. तर आलेले आहेत सगळ्यांना थोडं आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो म्हटलं तर सगळे गजबज आजूबाजूनं असतील तरच मज्जा येते जेवणामध्ये, कारण की छान पण वाटतं जरा भीडमध्ये गर्दीमध्ये जेवायला वगैरे. तर असं तर मला वाटतं बरं का. तर झालेलं आहे आणि सगळेजण आलेले पण आहेत, कडेने आजूबाजूनं बसलेले आहेत, गोंधळ गोंगाट चालू आहे. तर आमची आम्ही दिलेलं त्यांना ऑर्डर पण होती, तर ती पण ऑर्डर आलेली आहे. तर पोरांना हॉटेलमध्ये आलं की पनीर तर पाहिजेच असतं. आम्ही कितीही नको नको बोललो तरी पोरांचं अगोदर फरमाईश असते की पनीरची भाजी कोणतीही असो मग. तर पोरांसाठी पनीर टिक्का घेतलेले आणि आमच्यासाठी काहीतरी कोल्हापुरी काहीतरी कोल्हापूरची अशी काहीतरी ब भाजी आहे तर ती आहे आमच्यासाठी. आणि तंदूर रोटी घेतलेली. नान घेत असतात पण त्यांना त्या नानला भरपूर काही बटर लावलेलं असतं, ते मुलं नको बोलले आणि नान घेतलेलं आहे, काय म्हणायचं त्याला, तंदूर रोटी घेतलेली आहे. तर अगोदर स्टार्टरमध्ये मसाला पापड आणि आलू फ्रेंच रोल काहीतरी असं घेतलेलं होतं, काय म्हणायचं त्याला, फिंगर रोल, मला काही एवढं डोक्यात आठवत नाही आहे. तर ते स्टार्टरमध्ये झालेलं आहे आणि आता आमचं जेवण चालू आहे. तर जेवण मस्त झालेलं आहे आणि खरंच स्वयंपाक खूप छान आहे आणि भाज्यांना पण चव आहे, मस्त भाज्या, दोन्ही भाज्यांची टेस्ट खूप छान आहे आणि छान पण झालेले आहेत. तर आमचं इथे जेवण चालू आहे. तर या मग तुम्ही आमच्यासोबत जेवायला नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करण्यासाठी. मला उगं थोडा तंदूर रोटी खाल्ल्या आणि शेवटी जिरा राईस मागवलेला आहे. तर राईस खाल्ल्याशिवाय आपल्या जेवण झालं असं वाटतच नाही, त्यामुळे राईस मागवला. तर मस्त जेवण झालेले आहेत आणि व्हिडिओ पण आपला छान झालेला आहे. तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. समोरचं बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही कुठे सेलिब्रेशन केलं तेही मला कमेंटमध्ये सांगा.
आमचे जेवण झालेले आहेत सगळ्यांनी. आणि हे पहा, सगळीकडे गर्दी आहे. अगोदर आलो तेव्हा कोणीही नव्हतं. हॉटेल खूप मोठं आहे, तर बाहेरून मध्ये सगळेजण सगळीकडे गच्च भरलेलं आहे. तर आता आमचं बिल पण पे करून झालेलं आहे. तर एक दिवस असं तीन चार महिन्यातून एखादा दिवस असं बरं वाटतं, कारण की घरी स्वयंपाक करणं, भांडी घासणं याला एक दिवस तरी सुट्टी असायला हवी. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तर आज खुश, खरंच खूप खुश आहे, कारण की भांडे घासण्याचं किंवा स्वयंपाक करण्याचं टेन्शन नाही, हे तर आपलं झालेलं आहे. तर आमचे जेवण झाले, आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि आता परत निघालेलो आहोत. तर नवीन वर्षाच्या परत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.